कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. एक धक्कादायक घटना आहे दापोलीतील गिमवण्यामधून. प्रेम प्रकरण आणि पतीची केलेली हत्या. प्रेमामध्ये अडसर ठरणाऱ्या पतीचा महिलेनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं खून केला. अनैतिक संबंधातून पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढल्याची घटना दापोलीमध्ये घडल्यानं एकच खळबळ उडाली. संशयित आरोपी म्हणून पत्नी नेहा निलेश बाक्कर आणि तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर याला दापोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि या दोघांनी आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. दरम्यान या सर्वाचा घटनाक्रम कसा आहे तो आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली गिमवणे गावामध्ये निलेश बाक्कर याचा सलूनचा व्यवसाय आहे. मात्र ते सोमवारी बेपत्ता झाल्यानं निलेश यांच्या भावानं आपला भाऊ बेपत्ता झाल्याची फिर्याद Dapoli police स्थानकामध्ये दिली होती. दापोली शहराजवळ गिमवणे येथे निलेश बाक्कर आणि त्याचा भाऊ या दोघांचाही सलूनचा पारंपरिक व्यवसाय आहे. मृत निलेश याची पत्नी नेहा बाक्कर हिच्याजवळ अनेकदा काही घरगुती कारणावरून वाद सुरू होते. आपल्या पत्नीचे बाहेर काही सुरू असल्याचा संशय निलेश आणि काही नातेवाईकांना आधीपासूनच होता. मात्र आपल्या वाटेमध्ये अडथळे असलेल्या पती निलेश याला संपवण्याचा कट पत्नीनंच आपल्या प्रियकराच्या मदतीनं आठवड्यापूर्वीच रचलेला होता. आपला पती बेपत्ता असल्याचा तक्रार देणाऱ्या पत्नीला पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांनी चौकशीला बोलवलेलं होतं. त्यावेळी या प्रकरणातील संशयित आरोपी पत्नी नेहा ही जात असलेल्या हॉटेलमधील कामाचं टायमिंग आणि तिने पोलिसांना चौकशीत सांगितलेलं टायमिंग यामध्ये तफावत होती. पोलिसांना त्यावेळी तिच्यावर संशय आला. यावेळी तिला पुन्हा एकदा चौकशीला बोलावण्यात आलं होतं. मात्र बुधवारी पत्नी नेहा हिला पोलीस पथकानं चौकशीसाठी ताब्यात घेतलं. चौकशीचा पोलीस हिसका दाखवताच यावेळी तिने ह्या खून प्रकरणाची कबुली पोलिसांना दिली आहे. यावेळी कारमध्ये बसलेला निलेश आणि त्याची पत्नी अशा स्वरूपाचं काही सीसीटीव्ही फुटेज देखील तपासामध्ये पोलिसांच्या हाती आलंय.
Dapoli police ठाणे येथे दिनांक चौदा जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही C C T V footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे. धन्यवाद.
आता या हत्या प्रकरणातली दुसरी बाजू पाहूया. हत्या प्रकरणातील संशयित आरोपी नेहा बाक्कर हिचा पालगड येथील एसटी चालक प्रियकर मंगेश चिंचगरकर याच्या मदतीनं हा खून झालाय. मंगेश आणि नेहा निलेश यांचे गेल्या दहा बारा वर्षापासून घरगुती संबंध होते. त्यामुळे मंगेश याच्याबरोबर कारमधून जाताना निलेशला कोणताही संशय आलेला नव्हता. या सगळ्याचा फायदा घेऊन हा कट रचण्यात आला होता, अशी माहिती दापोली पोलिसांच्या तपासामध्ये समोर आली. दोन दिवसापूर्वी सायंकाळी हर्णै येथे मयत निलेश पत्नी नेहा आणि मंगेश या तिघांनी देखील निलेश याला कारमधून पार्टीसाठी नेलं होतं. या ठिकाणी निलेश आणि नेहा या दोघांनीही ड्रिंक केलं आणि हर्णै बायपास येथील मोकळ्या जागेमध्ये घेऊन त्याला जास्त प्रमाणामध्ये दारू पाजण्यात आलं आणि दारू पाजल्यानंतर त्या नशेमध्ये या दोघांनीही निलेशची दोरीनं गळा आवळून हत्या केली. अत्यंत निर्दयीपणे निलेशचा गळा आवळून नेहा आणि मंगेशने खून केला. चारचाकी गाडीतून घेऊन जाऊन पालगड पाटीलवाडी येथील रस्त्यालगतच्या विहिरीमध्ये त्यांच्या अंगावर तुटलेला एक लोखंडी पाटा बांधून त्याला विहिरीमध्ये टाकण्यात आलं. यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मंगेशला पालघर येथे रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका विहिरीमध्ये निलेशचा मृतदेह कमरेला लोखंडी पाटा वस्तू बांधून टाकून देण्यात आलं, अशी ही कबुली नेहा बाक्कर हिने पोलीस तपासामध्ये दिलेली आहे. यानंतर तात्काळ पोलीस पथकानं पालघर येथील विहिरीमध्ये गळ टाकून निलेश यांचा मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी नेहा बाक्कर ज्या हॉटेलमध्ये कामाला होती त्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज देखील तपासले असता ते दोघे जण हॉटेलमधून बाहेर पडत असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला. अधिक तपास केल्यानंतर मुरुड येथील एका बिअर शॉपीवरती नेहानं बिअर घेतल्याचं सुद्धा सीसीटीव्हीमध्ये दिसून आलं. आपल्याच नवऱ्याला प्रियकराच्या मदतीनं दारू पाजून खून केला असल्याचं तपासामध्ये समोर आलेलं आहे. यावेळी नेहाचा प्रियकर संशयित मंगेश हा हत्या झाल्यानंतर फरार झाला होता. त्याचा शोध दापोली पोलिसांनी अगदी काही तासामध्येच लावत दापोली एसटी डेपोमधून एका बंद गाडीमध्ये बसलेला होता. त्याला बुधवारी मध्यरात्री उशिरा पोलीस पथकानं ताब्यात घेऊन चौकशीनंतर उशिरा अटक केली. दापोली पोलिसांनी दोघांनाही अटक केलेली आहे. हत्या करणं, हत्येचा कट रचणं, पुरावा नष्ट करून मिळून गुन्हा करणं अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेतलेला मंगेश चिंचगरकर हा बस चालक आहे. मंडणगड डेपोची बस दापोलीला वस्तीला घेऊन आला असता त्याला दापोली पोलिसांनी सापळा रचून पकडलं.
जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली दापोलीचे पोलीस निरीक्षक विवेक अहिरे, सहाय्यक निरीक्षक प्रवीण देशमुख, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार यादव आणि महिला पोलीस उपनिरीक्षक रुपाली ढोळे या पोलीस पथकाने या सगळ्या प्रकरणाचा अवघ्या काही तासामध्ये छडा लावला. दरम्यान पत्नी आणि प्रियकरानं निलेश याचा नायलॉनच्या दोरीनं गळा आवळून त्याचा खून केला. पोलीस तपासामध्ये हे समोर आलेलं आहे. या प्रकरणी दापोली पोलिसांनी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे तीन एक, दोनशे अडतीस तीन आणि पाच अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तेजस बोरगरे, सलीम रखांगी यांच्यासह दापोली, कोकण कट्टा न्यूज, Ratnagiri.